तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
नुकताच यावल तालुक्यातील कोरपावली गावात डोंबराचा खेळ पाहावयास मिळाला. जन्माचे गाव नाही, घराचा पत्ता नाही, आधार नाही, रहिवाशी नाही, शिक्षणाचा गंध नसलेल्या डोंबारी समाजाची व्यथाच निराळी आहे. उद्याच्या पोटाची काळजी कशाला, आभाळ पांघरू दगड उशाला, गाळुनी घाम आता मागूया भाकरी, नाचतो डोंबारी ग नाचतो डोंबारी, या ओळी डोंबारी समाजाची स्थिती सांगणाऱ्या आहेत. एकीकडे केंद्र व राज्य सरकार शाळाबाह्य मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न करत आहे, मात्र वास्तव काही वेगळेच आहे. छत्तीसगडच्या विलासपूर येथून भटकंती करत डोंबारी कुटुंब यावल तालुक्यातील कोरपावली इथं दाखल झालं. 5 वर्षाच्या कोवळ्या जीवांना जीवघेण्या कसरती करायला लावून त्यातून मिळणाऱ्या पैशांवर उदरनिर्वाह करतानाचे चित्र ग्रामीण भागात दिसून येते. डोंबारी समाज विविध कसरती करून पोटाच्या खळगीसाठी जीव टांगतीला टाकल्याचे भयानक वास्तव पाहण्यास मिळाले. हे कुटुंब विलासपूर येथून पत्नी, 6 वर्षीय सोनल व एक 10 वर्षांचा मुलगा घेऊन यावल तालुक्यातील विविध भागात डोंबाऱ्याचा खेळ करत आहे. हा खेळ पाहण्यासाठी नागरिक जमले होते. डोंबारी हा शारीरिक कसरतीचे खेळ करून त्यातून मिळणाऱ्या पैशांवर जगणारा समाज आहे. खेळ झाल्यावर जमलेले बघे 10-20 रुपये व जास्तीत जास्त 50 रुपये द्यायचे, परंतु आता बघणारे डोळेही कमी झाले व देणारे हातही कमी झाल्याचे मन सुन्न करणारे विदारक वास्तव या निमित्ताने दिसून आले. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.